माझी पूजा केला काढी ना नव्हती जास्त. आणि बघा गावची भाजी, गावातले सगळा भाजीपाला, रानटी आपल्या पालेभाज्या सगळ्या. तर नमस्कार मंडळी, मी हर्षल जामे, Mi Kokancho Por Harshal या युट्यूब चॅनलमध्ये तुमचा थेट मंडळी आज डोंबिवलीतून स्वागत असा. तर मंडळी आज आपलं गुरु आणि मी पळसधरी स्टेशन आहे, तिकडे स्वामी समर्थांचा मठ, तर तिकडे आम्ही जाणार आहोत आता. तर आता 8:26ची डोंबिवली, आपले सॉरी डोंबिवली बोलले, आमची डोंबिवली लोकल 8:26 आहे आणि मुंबईत जाणार आहे, जायचे तेव्हाचे. पण आता आम्ही 8:26 खोपोलीने चाललो फास्टने, इकडे कर्जतला उतरून मग पळसधरी कर्जतचं नेक्स्ट स्टेशन आहे, तर आम्ही तिकडे जाणार आहोत. मंडळी ह्या डोंबिवली स्टेशन असं गर्दी बघा, संडे आहे तरी पण गर्दी खतरनाक आहे. आणि इकडे बघा जास्त पोरं ना त्या साईडला कर्जत बिर्जत पळशी डोंबिवली भिवपुरी वॉटरफॉल त्या साईडसून भरपूर संडेची जास्तीत जास्त लोक तिकडे म्हणजे आपला एन्जॉय करू किंवा संडेचा एक सुकून वेगो सुट्टी असता त्यांना तिकडे एन्जॉय करून जातात. तर आम्ही पण चालला तिकडे स्वामी समर्थांचं मठ म्हणतात पळसधरी. तर कंटिन्यू व्हिडिओ असंच बघित राहा कंटिन्यू. त्याला ट्रेन येली की ट्रेन बसून नेक्स्ट तिकडे जाऊ. हो लावणी करत. चल चल. तर मंडळी नो फायनली स्टेशन का आम्ही उतारला आणि मठात जातो स्वामी समर्थांच्या. हे स्टेशन आहे इकडे. गुरु आमचा रस्तो गाडीत गाडीत चालू आहे. आणि बघा पळसधरी स्टेशन. जेवढा इकडे ना पब्लिक बाकीच्या दिवशी म्हणजे सोमवार ते शनिवार त्यावेळेस इथे पब्लिक कोण नसत, तेवढा आज म्हणजे पब्लिक हा संडेला जास्त असता इकडे पब्लिक. तर पाऊस पण इलो हा. बघा, गुरु पुढे चालता, मागं मी. हे बघा सगळं पब्लिक इकडे दिसता. पाऊस जोरदार पाऊस, पावसाचे दिवस आहेत, पाऊस नक्की म्हणजे येणारच. तर मंडळी तुम्ही पण ब्लॉग कंटिन्यू ठेवा चालू. चला.
तेच तर पाणी इकडून येत. अरे दरवाजा इकडून. बरं तू पण ना, पाणी इकडून येतं समजत ना तुका? इकडूनच ना दरवाजे. तर ट्रॅक ते बघ तिकडून ते डॅमच या डॅम वरती पण जाऊया पाहिजे तर. तर म्हणजे हो निसर्ग हिरवीगार. आमका इथून चालत स्टेशनवरून ना अर्धा तास तरी स्वामी समर्थांचं मठ आहे ना, तिकडे लोकेशन दाखवतं चालूच. तर चला जाऊया चालत आपण. विहीर पण आहे, विहीर पण आहे इकडे. त्या भारी सॅमसंग तेच तर सगळे चालत जात कारण एक विहीर बघ, म्हणजे वीर असा वीर आणि हा दरवाजा. छोटस पूल. चला मंडळी आपण जाऊया थेट आता पुढे मठात. फायनली मंडळी स्वामी समर्थांच्या मठाच्या इकडे येऊन पोचलोय. गुरु ते चप्पल काढूचा स्टँड आहे आणि मठ आहे इकडे. तर चला, तर हे स्टँड आहे चप्पल ठेवूचं. मंडळी चप्पल आणि छत्री इथे ठेवला. इकडे कार पार्किंग पण आहे. प्रसादाचं दुकान आहे, समर्थ कृपा विक्री केंद्र, पल्सर कर्जत. गुरु इकडे प्रसादी घेता मंडळी. आता प्रदर्शन घालायचं. प्रवेश. माझी पूजा कर आता. काढूया ना थांब.
तर मंडळी बघा इकडे मठ. तर दर्शन तर झाला स्वामी समर्थांचा. तर मंडळी आता बोला थोडासा नाश्ता करूया. तर इकडे हॉटेल आहे बघा, त्याचं नाव काय स्वामी समर्थ स्नॅक कॉर्नर. तर हॉटेल आहे इकडे, इकडे नाश्ता करूया बोला. नाश्ता करण्यासाठी हॉटेलचे बसूया. गुरु काही आमचो वडापाव घेता. हे बघा टेबल बिबल सर्व आहे. एकदम निसर्गरम्य वातावरण आहे बघा. इकडे शेरडात बकरे आणि ह्यो निसर्ग पूर्ण मंडळी, पूर्ण निसर्गाच्या कुशीत हे स्वामी समर्थांचा मठ आहे इकडे आणि हे हॉटेल. मंडळी नु पाव खाऊ घेवा, वडापाव घेतला, घेवा खाऊ. आम्ही दोन दोन वडापाव घेतला. हे बघा, हे मुंबईपेक्षा इकडे पाव आहेत ना मोठे आहेत. मुंबईमध्ये एकदम म्हणजे भेटत क्वालिटी तशी भेटता, ह्या पावासारखी क्वालिटी नाही हा, असं आमचं गुरु म्हणतात. रत्नागिरी
माझा भूक लागली, पाव पण सुरुवात केलाय.
नाही, पाव सुरुवात नाही. रत्नागिरी सिंधुदुर्गात जो पाव भेटता ना तसं पाव इकडे आमतात. गुरुची आमच्या ही या येवा.
मस्त गरम आहे.
तर म्हणजे येवा वडापाव खाऊ आणि तो वडापाव खाता लाव.
नमस्कार म्हणजे आता मी मठातून फायनली हा व्हिडिओ मी इथे स्टॉप करतोय.
स्टॉप नाही, डायरेक्ट आता धबधबा. तर नमस्कार, फायनली मंडळी नु आम्ही स्वामी समर्थांच्या मठातून दर्शन घेऊन नाश्ता केला, दोन दोन वडापाव खाल्ला आणि आता आम्ही चाललो ते वॉटरफॉल ना धबधबो, तर तिकडे चाललो. तर चला इथून पण आम्ही
परत पिकनिक काढू.
परत एकदा पिकनिक काढू आम्ही सगळ्या पोरांका घेऊन. आम्ही सध्या आम्ही दोघे जण सर्वे करू गेलो, म्हणजे किती कितून किती मिनटं लागतात, किती किलोमीटर चालूचा लागता की गाडीन जाऊ लागता, हे आम्ही आता बघता आहोत दोघे जण. नंतरला मग बघूया, गँग इली तर गँग घेऊन आम्ही येणार. तर चला जाऊया धबधब्याकडे. पण इथून किती मिनटं लागतात ती बघूया आता चालत. किती किती मिनटं लागतात? 25 मिनटं चालत. चला म्हणते ना, एकदम गावासारखी फिलिंग येतली आजा. तर मंडळी हा, तर मंडळी नाही बघा इकडे डॅम असा, म्हणजे खालून ती दिसवते ना, मी बोलले होते ना ती डॅम आणि हायवे लाईन आहे इकडची, रोड टच आणि डोंगर नजारा.
जाता जाता लागलेला असा समशान. हे बघा समशान हा. तर इथे लोक घाबरू शकतात, तरी पण लोक येतात. तुम्ही बघून घाबरू नका, एवढी काय भीती नसतं आता सध्या तर. तर हे पाणी, पाण्यातून जायचं खालून रे, बरोबर. पाऊस पडता वाटतं, पाणी गढूळ आहे. म्हणजे चला, आम्ही इलाव कुर्लेंका. इकडे पाऊस पण आता ह्या टायमिंगला अनुवेगच येत. मध्ये गेला तर पाणी जोरात यायचा. वा, चल भिजली तुझी, बरोबर भिजली तुझी. पहिला पाणी वाहता, तोडता पाणी, म्हणजे पाणी तोडता. चला, हे साधा आहे झरणा, मोठा वरती आहे रे, हे नॉर्मल आहे या. ही वेल लागली ना, डेंजर असा. म्हणजे फायनली वरती आहे बघा, हे वॉटरफॉल इकडे.
चल पुढे जाऊया माझ्या.
मंडळीनो बघा धबधबा केवढं मोठं असा. मी एक गुरु आमच्या पुढे गेलो, मी त्याच्या मागे. मोठा पाणी आहे एकदम खतरनाक वाला. ए नको बाई, नको. म्हणजे गुरु पाणी मारता, आपल्या दिसत नाही, आपण कसं व्हिडिओ करूला. जास्त पब्लिक नसता इथे, हे बघा, पण भारी आहे धबधबा. फायनली वरून धबधबा वरून पण आम्ही इला खाली. आता जाता घरी निघाला जाव. पब्लिक बघा, पर्यटक बघा किती येतात ते इकडे वॉटरफॉलसाठी. आणि स्वामी समर्थ मंदिर आहे ना, मठ, तिकडे दर्शनासाठी. तर हे बघा, हे पूर्ण नजारा इकडचा. तर म्हणजे चला आता ते आपण चाललो घरी. तर इकडे डॅम मागाशी दाखवलंय ते. आणि इकडे बघा, वगैरे परत ते मार्केटमध्ये छोटेसे शॉप लाईन होत्या या रोडला. तर इकडे वडापाव वगैरे सगळं भेटतं, छोटा मोठा सगळं. तर म्हणजे चला थेट आपण जाऊया आता घरी. त्याच वेळी तर म्हणजे नो परत रिटर्न धबधब्यावरून घरी निघालेले. परत येता वेळेस पण स्वामी समर्थांचो मठ लागतात रस्त्यात. तर आम्ही गेला त्या गर्दी नव्हती जास्त. आणि बघा गावची भाजी, गावातले सगळा भाजीपाला. चल तिकडून जाऊया. हे बघा औ असा आपल्या गावचा औ, तुळशीची भाजी सगळी रानटी आपल्या पालेभाज्या सगळ्या रानटी पालेभाज्या इथं सगळे भेटतात. हे बघा, हे बघा. तर इलाव ना आम्ही त्यावेळी गर्दी जास्त नव्हती मगाशी मठामध्ये, आणि आता गर्दी बघायची आहे. तर चला आपण आता <clears throat> जाऊया थेट आता घरी. ऊन पण पडला आता, हे बघा. तर म्हणजे नाही चला आता ट्रेन. काय भाजी घेते की काय भाजी प्रसादी. तर मंडळी हे बघा, बघता बघता हे बघा चपले बघा किती लागले आहेत. म्हणजे त्याप्रमाणे पब्लिक बघा आतमध्ये किती गेलं असणार मठात. दर्शनासाठी भरपूर लोक येतात इथे.
तर फायनली म्हणजे 3:30 वाजता घरी येऊन पोचलेलो असेल मी. आणि तर म्हणजे तिकडे ना पळसधरी पोचलात ना की एक 15 एक मिनटं चालत आपलं हे आहे ना स्वामी समर्थ मठ, तिकडे जायला 15 मिनिट लागतात. आणि तिथून स्वामी समर्थ मठा लागून व्ह्यू आपलं हे जे वॉटरफॉल आहे ना पळसधरी धबधबा, तिथे जायला 20 ते 25 मिनिट लागतात, म्हणजे आपल्या चालण्यानुसार आहे. तर कुठे गाडी बिडी कुठे रिक्षा टॅक्सी करून जावं लागत नाही, चालत जावं लागतं. तर तुम्ही पण नक्की तिकडे भेट द्या स्वामी समर्थ मठाला. आणि तो धबधबा आहे ना त्याला एकदम छान आहे. धबधब्यामध्ये पण जशी भीती कोणती नाही, म्हणजे पाणी जास्त येईल किंवा असं कोण पडू शकतो खाली दरी वगैरे असं काही नाही. एकदम नॉर्मलसा धबधबा आहे तो. तर तुम्ही तिकडे भेट देऊ शकता. आणि आवर्जून तिकडे म्हणजे स्वामी समर्थ मठ आहे ना तिकडे तुम्ही नक्की आवर्जून जा. कारण का म्हणतात ते गावातली लोकं आहेत ना तिकडची, तर <laughs> गावातली लोकं तिकडची आहेत ना ते आपल्या निसर्ग म्हणजे निसर्गात जे आपले त्या डोंगरात जे भाजीपाले होतात ना आपले औ वगैरे टाकळा परत इतर भाजी वगैरे सगळे ते होतात ना, तर ते स्वामी समर्थ मठ आहे ना तिथे ते विकायला बसतात. त्यांची जोडी 20-30 रुपये अशा काही प्राईज असतात जोडींची. तुम्ही गेलात ना तुम्हाला ते नॅचरल एकदम नॅचरल भाजीपाला तिथे भेटू शकतो. म्हणजे आता म्हणजे त्या लोकांचं पण ना तिथे त्या लोकांचं म्हणजे थोडंफार म्हणजे घरचं घर खर्च त्या भाजी विकून होते, म्हणजे निसर्गाची. तो पण आता कसं पावसाळ्याच्या दिवसातूनच ते होतं सगळं. ते लोक विकायला तिथे बसतात. तर स्वामी समर्थ मठ आहे ना, तुम्ही म्हणजे तो मठ आहे म्हणून तिथली लोकांचं थोडंफार काहीतरी चालतं आणि त्या म्हणजे आपल्या पावसाळ्यातून ते भाजीपाले तिथे विकतात, असं आहे. तर म्हणजे त्यांचा संसार चालतोय चांगला भाजीपाला विकून. तर तुम्ही पण भेट द्या आणि त्यांच्या भाज्या घ्या, त्या कारणास्तव त्यांचं पण काहीतरी चालेल घरचा घर खर्च. तर म्हणजे असं तिकडे स्वामी समर्थ मठ आणि आपला तिकडचा धबधबा आणि बाकीचा पूर्ण निसर्ग आणि मोठी डॅम आहे तिकडे. तर तुम्ही पण तिकडे भेट नक्की द्या. तर म्हणजे व्हिडिओ आवडला असला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट नक्की करा. तर चला येते पुढच्या व्हिडिओत नक्की भेटते. चला मग आता बाय बाय.